नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं vfx praju या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे श्रावणातील पहिला सोमवार. थेट जाऊया मनोकामेश्वर या मंदिरात, कोणता न वेळ घालवता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय आता आम्ही पोहोचलो आहे मनोकामेश्वर या मंदिरात. तर भाविकांची तिथे खूप गर्दी होती, रांग लागलेली होती. तर दोघा दोघा जणांनाच एंट्री देत होते आतमध्ये. तर आता मी प्रांजल चाललो आहे दर्शनाला. इकडे मागे बघा घट मांडलेले आहे, जसे देवीचे घट मांडतात तसंच श्रावणामध्ये इथं घट मांडले जातात. इथे बघा, इथं मागच्या साईडला महादेवाची दुसरी पिंड आहे, कारण इकडं खूप गर्दी होते आतमध्ये, त्यामुळे बाहेरच्या साईडला पण सर्वांनी दर्शन घ्यावं, आतमध्ये गर्दी नाही होऊ म्हणून त्यासाठी बाहेर पण पिंड दिलेली आहे. तर माझं दर्शन वगैरे झालेलं आहे. या मागच्या साईडला श्रावणातील पहिल्या सोमवारी पूजा जे घट मांडलेले आहेत ना, तर सर्व यंत्राची पूजा, घट मांडून त्यापुढे नैवेद्य ठेवून वस्त्र वगैरे सर्व तिथे पंचोपचारे पूजा केली जाते. आतमध्ये बघू शकता तुम्ही भाविकांची खूप गर्दी झालेली आहे. तर हे तिथे आता पूजा करतायत, जल वाहून वगैरे फुल वगैरे वाहून. सर्व गर्दीमुळे इथं एक एक जणालाच एंट्री दिली जाते आतमध्ये, पण इथे यामुळे तुम्ही बघू शकता की आत खूप गर्दी करतात, त्यामुळे इथे दोन दोन जण आत सोडतात, तरी पण इथे खूप गर्दी होतच असते, होतच असते. तर प्रांजलला इथे खूप आनंद झाला. आता इथे आतमध्ये महादेवाच्या पिंडीला सजवणार वगैरे आहे, कारण 8 वाजता इथे आरती सुरू होणार आहे. दररोज ते 8:30ला सुरू होते, पण आज लवकर सुरू होणार आहे, कारण श्रावणातील आज पहिला सोमवार आहे त्यामुळे. तर मग आमचं दर्शन वगैरे खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला काही व्हिडिओ वगैरे जास्त बनवता आला नाही. प्रांजल पण जवळ होती, त्यामुळे तुम्हाला जेवढं आम्हाला दाखवता आलं तेवढं आम्ही दाखवू शकलो तुम्हाला. बाहेरच्या साईडला इथे हनुमान पण आहे, तिकडच्या साईडला विष्णू, महालक्ष्मी, मध्ये नंदी. तर फायनली आम्ही आलो आहे बाहेर. हे ठिकाण नाशिकमध्ये देवळाली कॅम्प येथे आहे. तुम्ही बाहेरचा परिसर बघू शकताय आता कसं दिसतंय बाहेरून. ती कडेवर खूप रडत होती प्रांजल, त्यामुळे तिला खाली सोडलंय. तर तिला दिसले कुत्रे. आता बघा कुत्र्यांसोबत अशी खेळतीये, तिला खूप आनंद झाला कुत्र्यांना बघून. आणि एक नाही तर 3-4 कुत्रे तिच्यासोबत खेळण्यासाठी आले. तर आम्ही तिचा व्हिडिओ बनवत होतो. मित्रांनो तुम्ही बघू शकतोय. दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो आहे घरी. तर प्रांजल आम्ही सगळे जातोय आता घरी. तर चला भेटूया घरी गेलो. मित्रांनो तर तुम्ही बघू शकताय आमचा रोड किती खराब आहे. तिथे वाळू वगैरे टाकली आहे तरी पण खूप पाणी साचतंय, त्यामुळे गाड्यांना जाण्यासाठी प्रॉब्लेम होतोय. मित्रांनो हा आमचा घरी जाण्याचा रस्ता आहे. तर बघताय तुम्ही तुमचे दादा गाडी चालवत आहे. तर रस्त्याला खूप खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे लोकांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो, कारण डेलीचा इकडे पाऊसच असतो. प्रांजल हाय कर.
तर मित्रांनो, आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही रोज शॉर्ट व्हिडिओ पण टाकतो, त्याला पण लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.